मित्र हो, नमस्कार. एक कविता खास रसिकांसाठी. त्याआधी एक हिंदी शेर कि कमाते कमाते पल पल में बड़े हो गए, कमाते कमाते पल पल में बड़े हो गए, जिंदगी समझने लगी बूढ़े हो गए. पल पल में कमाते कमाते बड़े हो गए, जिंदगी समझने लगी बूढ़े हो गए. तर कविता अशी आहे की प्रत्येकाची तीच कथा, प्रत्येकाची तीच कथा, चॉकलेट गोळ्या खाण्याचे वय राहिले नाही, चॉकलेट गोळ्या खाण्याचे वय राहिले नाही, गोडधोड आरामात खाण्याचे वय राहिले नाही, चॉकलेट गोळ्या खाण्याचे वय राहिले नाही, गोडधोड आरामात खाण्याचे वय राहिले नाही. अमाप केला खर्च पेन्शनवर चढवून बोजा, अमाप केला खर्च पेन्शनवर चढवून बोजा, त्यांना हिशोब विचारण्याचे वय राहिले नाही, त्यांना हिशोब विचारण्याचे वय राहिले नाही. कोलाहल किती घरात सुना नातवांचा, कोलाहल किती घरात सुना नातवांचा, स्पष्ट ताकीद देण्याचे खरे वय राहिले नाही, स्पष्ट ताकीद देण्याचे खरे वय राहिले नाही. दुःख सारे लपवून भांडतो मी मित्रांशी माझ्या, दुःख सारे लपवून भांडतो मी मित्रांशी माझ्या, घरातले कोळसे उगाळण्याचे वय राहिले नाही, घरातील कोळसे उगाळण्याचे वय राहिले नाही. प्रत्येकाची तीच कथा, आयुष्याची पाने वेगळी, प्रत्येकाची तीच कथा, आयुष्याची पाने वेगळी, वाचतो जो तो येथे ऐकण्याचे वय राहिले नाही, गोडधोड आरामात खाण्याचे वय राहिले नाही. देऊ सोडून वाऱ्यावरी जे जे होते जवळ काही, देऊ सोडून वाऱ्यावरी जे जे होते जवळ काही, आयुष्याला कवटाळण्याचे वय राहिले नाही. आयुष्याला कवटाळण्याचे वय राहिले नाही. चॉकलेट गोळ्या खाण्याचे वय राहिले नाही, वय राहिले नाही. धन्यवाद.